येलकोट येलकोट, जय मल्हार, जय शिवराय, जय शंभूराय, जय महाराष्ट्र. संतोष मामा, पाऊस बघा किती चालू आहे तिकडं. मुंबईला पाऊस आहे का संतोष मामा? मुंबईमध्ये पाऊस आहे का? भरपूर पाऊस चालू आहे बघा इकडे, भरपूर लय पाऊस चालू आहे, भयानक पाऊस चालू आहे. तुम्हाला दाखवते एक एक मिनिट. फॅमिली नदीला पण खूप पाणी आलं होतं. तिथे तेच थांब, येऊ नको. हे बघा, लय पाऊस चालू आहे, बघू शक लय पाऊस पाऊस चालू आहे. तिकडं पण ते सगळं भरलेलं आहे. काय करायचं? दीदी, सोनूला शाळेत सोडायला एवढा पाऊस पडतोय तर मग शाळेला सुट्टी नाही दिली? नाही दिली, शाळेला सुट्टी नाही दिली. एक शॉर्ट व्हिडिओ टाकते नदीचा काढलेला मी आता येता येता व्हिडिओ, म्हणजे व्हिडिओ काढता पण येत नाही बाहेर गेली तरी, कारण की पिल्लू आहे माझ्याबरोबर होती, दोन छत्र्या होत्या, मोबाईल हातात कसं, आणि एवढा पाऊस चालू होता आणि रस्त्याने गाड्या वगैरे येतात, हात वगैरे पकडायला लागतोच, त्यामुळं काय व्हिडिओ पण बनवता येत नाही आणि काय नाही. पाणीच पाणी हो ना केवल. आमच्याकडे पण पाऊस चालू आहे पण बारीक आहे. सोनूला आज नको सोडायला पाहिजे होतीस. नाही सोडलं, शाळेत सोडलं. आज पहिला दिवस आहेत ना, पुस्तक वगैरे मिळतात आणि पहिला दिवस आहेत म्हणून म्हटलं चला सोडूया. आता तरी कमी आहे, सकाळपासून रात्रीभर पाऊस चालू आहे, नदी तिकडे भरत आली आहे, एवढं पा पाऊस आहे, काय करायचं. अं, केवळ बंधू, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय, जय महाराष्ट्र.
नको तू बोल. त्याला आता चपाती भाजी दिली आणि खाऊन पण गेला जेवण, वरण भात चपाती भाजी खाऊन गेला तो. आणि मग दुपारी जेवण असतोच, जेवण डबा तिथं दिलाच आहे. संतोष दादा जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय, जय हिंद. आता मध्ये शाळा सुट्टी देणार नाही ना, पाऊस जास्त पडतोय म्हणून. नाही सुट्टी देणार आता, महिनाभर सुट्टी होते तर सुट्टी कसली देत आहे. जास्त जर पाणी भरला ना, तिकडं वर्ण शासनाकडून आलं ना आदेश की शाळेला सुट्ट्या द्या, तेव्हाच देतात सुट्ट्या, तो पण सुट्ट्या देत नाहीत. असं आहे. वरून जर त्यांना हे आलं आलं ना तर ते सांगतात शाळेला सुट्ट्या आहे म्हणून सांगतात, ते मॅसेज टाकतात. अजून काही ग्रुप पण ऍड केला नाही ना त्यांनी. पहिलाच दिवस आहे तर ग्रुप वगैरे ऍड करतील. हो ना संतोष दादा. हो मग ठीक आहे, कारण की तू आता इथे आली आणि आता मधुकर शाळेला जाणार बोले, मुलांना घेऊन जावा तर खूप त्रास होईल ना. हो ना. नाही बोलत मधूनच शाळे मुलांना घेऊन जाऊन नाही बोलत. शाळेला आता मध्ये सुट्टी पण देणार नाही ना. नाही देणार सुट्ट्या, आता एवढे दिवस सुट्ट्या होत्या आणि सुट्ट्या कुठे देणार आहे. पाऊस आहे म्हणून सुट्ट्या नाही देऊ शकत. जर जास्तच पाणी भरत आला किंवा वरून जर सांगितलं नाही मुलांना सुट्ट्या द्या तर देतात, तोपर्यंत नाही ना. मनोज दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का आपलं जेवण वगैरे, कशा आहात? आमच्याकडे मुंबईला लगेच सांगतात घेऊन जावा. हो का? इकडं पण सांगतात, पण कसं नाहीतर आपण जायचं आणायला, पाऊस जास्त पडत असला ना तर आपण जायचं, असं आहे. खंडोबाच्या नावाने चांग भलं. धन्यवाद, धन्यवाद संतोष मामा. नदीला मासे तर किती आलेत लोक, काल पोराने किती पकडले मासे.
आज का सुट्टी? बस, पण जाऊ नको बाहेर. दीदी, केसावर पाणी पडले तर असे दिसत होते की केस पिकले. हो, केसावर पाणी पडले. पाणी आहे पाणी. <coughs> बडबडी महिना बडबड चालू आहे. काय नाही, केसावर पाणी पडलंय पावसाचं, भिजले ना, त्यामुळे पाणी पडले. हा, बडबडी महिना आता एकटीच आहे ना. एवढ्या दिवस महिनाभर दादा होता. मा दादा काय महिनाभर इकडे तिकडे फिरत होता, आता एकटीच आहे. प्रकाश दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण आपलं? कशात? तीन number like done, thank you प्रवा प्रकाश दादा. बडबडी महिना काय बडबड चालू आहे? एकटीच बडबड करते आता. तुमची तब्येत आहे? तब्येत प्रकाश दादा तुमच्या आशीर्वादाने छान आहे. जेवण झालं का? मी जेवलो. हो का? आमचं नाही जेवण झालं. मी आत्ताच मुलाला शाळेतून सोडून आले. आता परत पाचला आणायला जायचं. सव्वा पाचला शाळा सुटते. पावसा पाण्यातनं जावं लागतंय लेकरांना घेऊन, काय करायचं? एवढा पाऊस आहे तरी घेऊन जाऊ. छोटीला, छोटीला नाही, मोठ्या मुलाला सोडायला गेली. छोटी आहे इथे आता, मोठ्या मुलाला गेली होती शाळेत सोडायला. पाचवीला येतो. घेतली घेतली वी बाबा, घेतली लाईव्ह. हो, घेतली. हा, हो काय? पिलूला उचलून घेतले ते कपडे पण एवढे खराब झाले आहेत. पिलूला उचलून घेतले ना ते कपडे बघा, सगळे चिखला चिखल आहे ना एवढा, तर ते सगळे कपडे खराब झालेत पिलूला उचलून घेतले तर. कुठे गेले ते दिसत पण नाही. सगळे कपडे खराब आहेत झालेत. सगळं चिखल लागलाय. रेवती दी कमेंट वाचली का मी केली ती? हो रेवती दीदी. गेलकोट एलकोट. जय मला, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सूरज दादा नमस्कार. ताई नमस्कार. सूरज दादा कुठं गावाचे? कुठं गावाचे? संतोष मामा नमस्कार.
फुल रेनकोट येतो ना, तो घालायचा, मग कपडे नाही खराब होणार. मला कशाला, मला नको, मला नाही आवडत रेनकोट घालायला. पिल्लूला घेतलाय रेनकोट. संभवचा पण रेनकोट आहे गेल्या वर्षीचा, पण संभव काय घालत नाही. त्याला छत्री घेतली, मला छत्री घेतली आणि पिल्लूला रेनकोट घेतला. काय करतात ताई? काय नाही, आहे बसली आहे. रेनकोट नाही घेतला मला.
मला घेतला.
गप, खाली बस, खाली बस. हा, तुला घेतला, मला घेतला म्हणते, मला घेतला, मला घेतला, मला रेनकोट घेतला मम्माने, सांग.
मामा मामा घेतला अंडा. मामा घेतला इंगोट. घेतला मामा.
हम्म, घेतला.
म्हणजे आला पण.
हम्म, आपण संध्याकाळी जायचं परत दादाला आणायला, आहे की नाही? हम्म,
आता असं सातारा.
हो. माझी पण हालत तुझ्यासारखीच झाली, फक्त एवढं की मुलं लहान आहेत.
मला
हं? कशाला?
मला.
नको वरती नको, खिडकीवर. काय ग, काय झाली माझ्यासारखी हालत? काय झाली आहे माझ्यासारखी हालत? पिल्लू काय कसे आहेस? पिल्लू काय मस्त आहे का? मस्त. बोल. मस्त. वरती बसायचं नाही, तिथनं माकड बघतोय बघ, तो बघ, तो बघतो झाडावरून. प्रणवी कधी येते आणि तिला मी कधी घेऊन जातो, असं तो माकड म्हणतोय. बसते का? तो बघतोय, तो बघतोय. तिला घेऊन जायचंय का? जा घेऊन. धो धो पाऊस चालू आहे, ऑफिसला जावं लागतं. हो, मग काय करायचं? जावं तर लागतंच. प्रत्येकाला जावंच लागतं. तू शांत बस, शांत बस जरा. ओंबट स्वाहा ताई, ओंबट स्वाहा, ओंबट स्वाहा. <laughs> जे वाईट लोक आहेत ना त्यांना ओंबट स्वाहा कर की दादा. <laughs> आमच्याकडे पाऊस चालू आहे पण बारीक आहे. इकडं आहे पाऊस चालू. काल किती मासे पकडले पोराने, बापरे. तात्या बिंचू. काय कपडे घालू जाते आणि काय अवतार होतो येताना. मग मी आत्ता दोन मिनिटापूर्वी गेले कशी आणि आले कशी येताना. पुणे केस बिस भिजून आले बघ. सगळे केस बिस भिजून आले मी. तरी पिलूला रेनकोट होता. माझ्या हातात दोन छत्र्या, तो मोबाईल. काय करायचं आणि काय. हम्म.
हम्म. हो.
मी गाडी पितो. टाटा. मी मी म्हणजे
खंडोबाच्या नावाने चांग भलं.
Eight, nine, four, seven.
हम्म. One two three four five six seven eight nine.
Papa, Mama, jadi dah apa?
मी तर ऊन नसतानाही तोंडाला ओढणी बांधून जाते.
Apa? Tebus.
ट्रेन मधल्या बायका थोडं बन
Tebus, Mama. Mama.
बघतात काय करून, पण पैसे कसे केस दिसतात.
One, two, three, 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 four, five, four, three.
तेरे नाम. हाय मयू, हाय हाय. तेरे नाम बोल दादा, कुठं आहेस रे बाबा? गेलास का नाही तिकडं? ए इकडे बस. जेवलीस का? नाही जेवले, आताच संभवला शाळेत सोडून आले. तुझं झालं का जेवण? नाही गेलो. नाही गेलास का? आज जरा लवकर आली का रे? का नाही गेलास? मुलं जाऊ देत नाहीत. हो का? त्याला करोना जास्त वाढायला लागला आहे तिकडे. हो का? रेवती दिदी, दुसऱ्यांना काय बघायचे ते बघू दे, काय वाटायचे ते वाटू दे, आपल्याला जे योग्य तेच करायचं.
Nah, five, five, nine,
पिल्लू काय म्हणते ग? पिल्लू आहे, पिल्लूची मस्ती चालू आहे. पाऊस आहे का तिकडं?
nine,
पिल्लूची आहे चांगली बडबड बडबड चालू आहे.
nine,
बाय. बघ जोरात पाऊस पडला की हाफ डे घेऊन जाईन घरी. हो का? बघू. हम्म.
हो ना संतोष मामा. पाऊस आता नाही आमच्याकडे. हो, इकडे भरपूर पाऊस आहे, रात्रभर पाऊस आहे, लय पाऊस आहे जोरात. सचिन दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण आपलं? कशा आहात? हं?
मग कधी घातलं त्याला?
बस ना खाली, मला नाही लागलं.
मग ते घातलं
जय शिवराय भाऊ बंद.
मी मध्ये घातलं, मध्ये घातलं.
खंडोबाच्या नावाने चांगलं. किती लागले?
कुठं?
बघा किती पडले किती?
हा,
दोनशे सहासष्ट.
एक नाही आहे बघ, नाही ते एक बघ, काय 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 बघ मोबाईल.
हम्म. एम आर पी आहे, एम आर पी. आणि हे तीनशे चाळीस रुपये ह्याचं आर्या कलेक्शन नगर परिषद. आता तर वाटायला लागलं की फाईन बरी होती. हो का? वाईफ, हाऊस वाईफ बरी होती. हाऊस वाईफ पण काही सोपं नाही आहे. हाऊस वाईफ हाऊस वाईफ व्हायचं पण काही सोपं नाही आहे. <laughs> किती घरात कामं असतात. हाऊस वाईफ हाऊस वाईफ काय होणं सोपं नाही आहे.
हा बघ, कला ठीक आहे.
दीदी रात्री आम्ही गेलो ना ब्रिजवर, मोठी ताई तिकडेच तिचं घर रस्त्यातच आहे. तिला नाही नेलं तर ती रागवली, आमच्या घरच्या येथून गेले आणि मला घेऊन नाही गेले. हो का संतोष मामा, मग का नाही घेऊन गेलात? गप. हम्म. नाही गो, पण डिलेवरी झाल्यानंतर तोडकं मोडकं काम करायचे. तू तोडकं मोडकं करायचे, आम्ही चांगलं काम करायचो. माहितीये का? शिजर पोटाला टाके असताना काम केलेले आहेत. शिजर ऑपरेशन, पोटाला टाके असताना काम केलेले आहेत.
काय करायचं? डिलेवरी करून आले चार तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी ही केले कामं. आठ दिवसांनी ही सोडायला जायचं टाके. आता आम्हाला खूप उशीर झाला होता. मग तिला सांगणार तयारी कर, मग परत ते उशीर करणार म्हणून आम्ही तिला बोललो नाही. आम्ही निघाल्याच्या आधी तिचा फोन सुद्धा आला होता. कुठे धरण की नाही विचारत होती. हो काय? अगं आई, ननंद सासूबाई होत्याच. अगं मग तुझ्या सगळ्या होत्या, माझं कोणीच नव्हतं. माझं कोणीच नाही, मी स्वतः केलंय सगळं दोन्ही मुलांचं. दोन्ही मुलांचं मीच केलेलं आहे. काय सांगायचं. पडशील, पडशील खुर्चीवरून. तुला बोललो, तुझ्या मैत्रिणीला सांग नाना सुपाराला पाणी भरलं आहे. हो का? मान गए तुमको. चला मॅम, मी पण आता बंद करते, संध्याकाळी घेईन लाईव्ह. व्हिडिओ टाकायचे आहेत थोडे.